गाडी क्रमांक 41 सुटला आणि 41 मध्ये 5 गाड्या पाहतात. 5 गाड्या लढत चालू. कोण होतो 41चा गट विजेता? एक शिस्तबद्ध मैदान कदमवाडीकरांचा महाराष्ट्र केसरी या मैदानातला गाडी क्रमांक 41 तिघात लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली सनी ड्रायव्हर उरुळीकरांनी. गाडी क्रमांक 41चा निकाल, 41चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी ऐकाळ प्रसन्न सजीरा फॅन्स क्लब धारपुडी या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या सनी ड्रायव्हर उरुळीकरांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पाहिला पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई 81 81 आणि तनिष्का बाळाशेठ गायकर गोळवली कल्याण यांचा सिकंदर पाहिला आणि उजवीला पाहिला सोहम जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची यश बापू शेठ आंबेकर वडकी पुणे यांचा 22-11 सोन्या पाहिला. सुंदर गाडी पळाली सनी.